जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील श्री आर्य चाणक्य नागरी सहकारी पतसंस्थेने सहकार क्षेत्रात भरीव कामगिरी बजावताना आणखी एक मानाचा टप्पा गाठला. नागरी पतसंस्थांच्या 150 कोटी ते 200 कोटी रुपये ठेवी असलेल्या विभागात बँको ब्लू रिबन हा प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळवून संस्थेने आपली कार्यक्षमता सिद्ध केली. हा पुरस्कार बँको अविस पब्लिकेशनचे मुख्य संपादक अविनाश शिंत्रे गुंडाळे यांच्या हस्ते पतसंस्थेच्या प्रधान कार्यालयात समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. पतसंस्थेचे अध्यक्ष राजेंद्र राशीनकर, संचालक मंडळ व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. यावेळी बोलताना अध्यक्ष राजेंद्र राशीनकर म्हणाले, हा पुरस्कार म्हणजे संस्थेचे प्रामाणिक कार्य व ग्राहक विश्वासाची पोचपावती आहे. संस्थापक अध्यक्ष जवाहर छाबडा यांच्या दूरदृष्टीतून प्रेरणा घेत आधुनिक तंत्रज्ञान, कुशल मनुष्यबळ व सामाजिक बांधिलकीच्या आधारे संस्था प्रगतीपथावर आहे. तसेच हा गौरव म्हणजे संस्थेच्या सामूहिक प्रयत्नांचं फलित आहे, असं प्रतिपादन अध्यक्षांनी केलं. संस्थेस यापूर्वी पण अनेक नामांकित पुरस्कार प्राप्त झालेत. सद्यस्थितीत संस्थेची कार्यपद्धती, प्रशस्त कार्यालयीन सुविधा व सभासदांचं पाठबळ यामुळे संस्थेची पथ उजळली आहे. कार्यक्रमात यावेळी संचालक शांतीनाथ शिरगावे, नरोत्तम लाटा, रामकिशोर भुतडा, अरविंद कुलकर्णी, नंदकिशोर गोधडे, कृष्णा सातपुते व अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होता. रामभाऊ ढिंगणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.